आंबा आवडत नाही असा माणूस सापडणं खरं तर कठीण आहे. उन्हाचे चटके सोसत फळांचा राजा बाजारात कधी येतो याची वाट बघणारे अनेक आंबा प्रेमी असतात. आता याच आंबा प्रेमींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. नांदेडमधल्या झाडाला जपानचा मियाजाकी हा जात या जातीचा आंबा लागलेला आहे. पण यासाठी थोडा थोडका नाही तर दहा हजार रुपयांचे दाम तुम्हाला मोजावे लागणार आहे. बघूयात.
अबब, एका आंब्याची किंमत दहा हजार रुपये. जपानच्या मियाझाकी आंब्याची नांदेडमध्ये लागवड. अनेक गुणधर्मांमुळे आंब्याचं मोल अधिक. हा आहे जपानचं वाण असलेला मियाझाकी आंबा. आता तुम्ही म्हणाल यात वेगळं काय? आता याची किंमत ऐकली तर तुम्ही अवाक व्हाल, कारण या एका आंब्याची किंमत तब्बल दहा हजार रुपये इतकी आहे. ऐकून आश्चर्य वाटलं ना? नांदेडच्या भोकर तालुक्यातल्या नंदकुमार गायकवाड या शेतकऱ्यानं फिलिपिन्समधून मियाझाकी आंब्याची दहा रोपं आयात केली. शेतातल्या आंब्याच्या झाडांसोबत मियाझाकी आंब्यांच्या झाडांची कलम केली. दोन वर्षांपूर्वी लागवड केलेल्या या झाडाची जीवापाड काळजी घेतली. आता त्याच्या कष्टाला फळ मिळालंय. त्या मियाझाकी झाडाला चार आंबे लागलेत आणि या चार आंब्यांचे गायकवाड यांना मिळणार आहेत तब्बल चाळीस हजार रुपये.
त्याबद्दल अभ्यास केल्याच्या नंतर आपल्या भारतामध्ये पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश आणि झारखंड या राज्यामध्ये काही शेतकऱ्यांनी आणून लागवड केली ती आंब्याची जपानमधून. तर मग त्यांना संपर्क केला. मग मी ओरिजिनल मदर प्लांट म्हणून फिलिपाईन्सहून एक दहा झाडाची माग मागणी केली आणि माझ्या शेतामध्ये लावली. आणि आमची एक स्वतःची सृष्टी फळ रोपवाटिका म्हणून आहे, ते मदर प्लांट आणून आम्ही स्वतः आपल्या देशी झाडावर कलम करून शेतात लागवड जास्त झाडाची केली. त्या झाडापासून आम्हाला यावर्षी एक फळधारणा झाली आणि आताचा यावर्षी उत्पन्न निघत आहे.
एका आंब्याला दहा हजार रुपये मोजण्या इतपत या आंब्यात नेमकं आहे तरी काय, असा प्रश्न तुम्हाला पडला असेलच. तर या आंब्याची अनेक वैशिष्ट्ये आहेत. मियाझाकी आंबा हा जपानचा आहे. एका आंब्याचं वजन अंदाजे साडेतीनशे ग्रॅम असतं. या आंब्यात अँटीऑक्सिडंट्स, बीटा कॅरोटीन आणि फॉलिक ऍसिड सारखे अनेक गुणधर्म आहेत. आंब्यात साखरेचं प्रमाण कमी आहे, पण चवीला अतिशय उत्तम आहे. नंदकिशोर स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी पुण्यात होता. कोरोना काळात लॉकडाऊन लागलं आणि त्यानंतर तो गावी आला. त्यानंतर शेतीत काही नवे प्रयोग करण्याचा त्यानं ध्यास घेतला. इंटरनेटवर त्यानं मियाझाकी आंब्याची पूर्ण माहिती घेतली, त्यासाठी प्रचंड मेहनत घेतली आणि त्याचं यश त्याला मिळालं. सतीश मोहिते, zee चोवीस तास, Nanded.